Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत फक्त महिलांसाठी खास आणि महत्त्वाच्या टिप्स. टिप नंबर एक, उन्हाळ्यात अन्न पटकन खराब होते, त्यामुळे ताजे शिजवलेले अन्नच खावे. टिप नंबर दोन, केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट दह्यात मिक्स करून केसांच्या मुळांना लावल्याने केस पांढरे होणे मुळातूनच थांबते. टिप नंबर तीन, काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. टिप नंबर चार, मासिक पाळीमध्ये कमी रक्तस्राव होत असेल तर कोमट पाणी प्यावे, यामुळे रक्तस्राव सुरळीत होतो. टिप नंबर पाच, कोणताही मासा धुताना पाण्यात लिंबाचा रस टाकून मासे चांगले स्वच्छ धुवावेत, म्हणजे माशाचा शिळेपणा व वास कमी होतो. टिप नंबर सहा, शेंगदाण्याची चटणी बनवताना त्यात कढीपत्त्याची थोडी पाने घालावी, त्यामुळे चटणीला चव खूप छान येते. टिप नंबर सात, मुलांच्या बुद्धीत वाढ व्हावी असे वाटत असेल तर त्यांना फक्त गाईचे तूप आणि दूध खाण्यास द्यावे. टिप नंबर आठ, रोज नियमितपणे खजूर खाल्ल्याने कंबरदुखी, पाठदुखी कमी होते, परंतु उन्हाळ्यामध्ये खजुराचे सेवन कमी करावे. टिप नंबर नऊ, गरोदरपणात शरीरात पाण्याची कमतरता भासू नये म्हणून पहिल्या महिन्यापासूनच पाणीदार फळे, नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक, पातळ भाज्या खाव्यात, यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होण्यास मदत होते. टिप नंबर दहा, ओवा व तुळशीची पाने यांचे चूर्ण रिकाम्या पोटी खाल्ल्यास मुतखडा विरघळतो. टिप नंबर अकरा, आयब्रोचे केस दाट आणि काळेभोर राहण्यासाठी त्यावर दररोज रात्री थोडेसे नारळाचे तेल लावावे. टिप नंबर बारा, केस मजबूत करण्यासाठी आवळा पावडर आणि भृंगराज पावडर मिक्स करून त्याचा मास्क लावावा. टिप नंबर तेरा, मूग डाळीचे धिरडे कुरकुरीत करण्यासाठी डाळीमध्ये दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ मिसळावे. टिप नंबर चौदा, पराठा टेस्टी बनवण्यासाठी पीठ मळताना त्यात एक उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा. टिप नंबर पंधरा, कांद्याचा तिखटपणा कमी करण्यासाठी कांदा कापून पाण्यात काही वेळ ठेवा. टिप नंबर सोळा, लिंबाला बाहेरून तेलाचा हात लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास लिंबू जास्त काळ टिकतात. टिप नंबर सतरा, शेवग्याच्या पानांचा रस नियमित प्यायल्याने रक्तशुद्धी होते, हे त्वचेसाठी फायदेशीर आहे.
टिप नंबर अठरा, घोरण्यापासून सुटका मिळवण्यासाठी दररोज झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यावे. यामुळे श्वसन नलिका उघडते आणि घोरण्यापासून सुटका मिळते. टिप नंबर एकोणवीस, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. टिप नंबर वीस, हिंग पावडर कधीही फोडणीत घालू नये. कोणत्याही भाजीत, आमटीत व कढीत नुसती हिंग पावडर वरून भुरभुरवल्यास स्वाद खूप छान येऊन तो आहार पचनासही मदत करतो. टिप नंबर एकवीस, कॉफी कडक होण्यासाठी कॉफी पावडर टाकण्याच्या आधी किंचित चिमूटभर मीठ पाण्यात मिसळावे. टिप नंबर बावीस, सांबर आंबट करण्यासाठी चिंच नसेल तर लिंबाचा रस टाका. टिप नंबर तेवीस, थायरॉइडचा त्रास असलेल्यांनी रात्री तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. टिप नंबर चोवीस, नवजात बालकांना जर गॅसचा त्रास होत असेल तर हिंगाची पाने थोडी थोडी तोंडावाटे न देता पोटावर चोळत राहिले तरी आराम पडू शकतो. टिप नंबर पंचवीस, जर तुमचे हात नेहमी थंड पडत असतील तर तुमच्यात रक्ताची कमतरता असू शकते. टिप नंबर सव्वीस, फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये म्हणून फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. टिप नंबर सत्तावीस, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजरमध्ये पंधरा मिनिटे ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. टिप नंबर अठ्ठावीस, जिऱ्याच्या पाण्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होण्यास मदत मिळते. टिप नंबर एकोणतीस, ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी नियमित आवळा खाल्ल्याने सांधेदुखी आणि सूज कमी होते. टिप नंबर तीस, सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावे, तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड आणि फॅमिली सर्कल सोबत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavorsला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.